नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणावीस जुलै वार शनिवार रोजीचे ठळक कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक सहा हजार, किमान दर तीनशे बासष्ट, कमाल दर चौदाशे सव्वीस, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर तेराशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड आवक एक हजार, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे एकसष्ट, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक अठरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार नव्वद, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक एकोणावीसशे सदोतीस, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. सांगली आवक अठ्ठावीसशे पंच्याण्णव, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणीसशे पन्नास, सर्वसाधारण दर बाराशे पंचवीस रुपये क्विंटल. धन्यवाद.